मध्ये एक इन्सेप्शनमध्ये जाण्याची कला निर्माण झालेली असते की त्या क्षणापुरते तुम्ही तसे वाटलाच पाहिजेत, नाही तर लोकांना कसं खरं वाटेल.
हं.
तर जेव्हा एखादी कलाकृती करत असता तेव्हा त्या कलाकृतीविषयी प्रामाणिक असायलाच पाहिजे. ही मला वाटतं महाराज कोणाला नीट समजलेच नाही आहेत. ते दिग्पालच्या निमित्तानं आम्हा आम्हाला स्वतःला एक एक माणूस म्हणून एक वेगवेगळे लेयर्स कळतात महाराजांचे.
हो. नमस्कार, मी रसिका शिंदे, मुंबई तरुण भारतमध्ये तुमचं स्वागत. Shivrayancha Chava हा Digpal Lanjekar दिग्दर्शित चित्रपट लवकरच आपल्या भेटीला येतोय आणि त्याच निमित्ताने आपण आज रायगडावर आलो आहोत आणि आपल्यासोबत समीर Dharmadhikari आहेत. सर, तुमचं खूप खूप स्वागत मुंबई तरुण भारतमध्ये. अनेक ऐतिहासिक पटात कामं केली आहेत, पण अ, Chhatrapati Sambhaji Maharaj यांच्या जीवनावर आधारित भव्य दिव्य जो चरित्रपट येतोय, ऐतिहासिक पट येतोय, त्यात औरंगजेबाची भूमिका साकारताय. तर अ, बऱ्याच वेगळ्या भूमिका आणि औरंगजेबाची भूमिका, काय आव्हानं समोर होती आणि ज्यावेळेस ही भूमिका अप्रोच झाली, काय थॉट होता?
औरंगजेब जो होता त्याची एक गोष्ट फार महत्त्वाची वाटली मला की तो जे राजकीय पैसे म्हणतात की कोशामधनं एकही रुपया नाही घ्यायचा, तो टोप्या विणायचा आणि त्याचा खर्च काढायचा. पण एक गोष्ट भयंकर नावडती आहे त्यांची त्याची की तो महादेवांची मंदिरं तोडायचा. एवढे मोठे महादेव, तुम्ही तुमचा कोणी असेल तुमचा देव, त्याच्या आधीपासून महादेवाने त्यांनी निर्माण केलं.
हो.
तर शेवटी सह्याद्रीतला आमचा महादेव जागृत झाला आणि त्याला जागेवर आणलं. तर आत्तापर्यंत जे वेगवेगळी जी चरित्र करत आलोय मी अष्टकामध्ये, त्याच्यापेक्षा औरंगजेब हा तलवार न उचलता तलवार चालून घेणारा माणूस होता
हं.
आणि बुद्धी अप्रतिम होती. सगळ्यात मोठा कॉम्पिटर shivaji maharaj आपले. आणि ते गेल्यानंतर सगळ्यात जास्त दुःख औरंगजेबला झालं होतं की आता मी कोणाशी लढू.
ओ.
आणि नंतर शंभू महाराज निर्माण झाले आणि कळलं अरे बापरे अजून एक आलाय, छावा आलेला आहे.
हो.
म्हटलं चला आता तो खुश झाला फॉर की मोमेंट, आता कोणीतरी मला मिळालं की माझ्या टक्करचा, नाही तर बाकी तसे कोणीच नव्हते आसपास.
हं.
परत सुरू झालं आणि नंतरचा तो काळ म्हणजे घडला ते काही त्याविषयी सगळ्यांनाच माहिती आहे. पण या चित्रपटामध्ये एक स्पेसिफिक लढाई आहे असं मला वाटतं, तिथपर्यंत सीमित आहे.
हं.
कारण बाकी आपण सिरियल्समधनं आपलं बघणं झालंच, पण एक मोठा चॅलेंज असतो दरवेळेस करताना.
पण कधीही असं आहे ना की एक खूप गंमतदार गोष्ट की सेटवर मला बघितलं तुम्ही की अशी दाढी लागलेली असते माझी आणि मी चपलाकडून पहिलं महाराजांना आणि गणपती बाप्पाला नमस्कार करतो.
हं. हां.
कित्येक वेळा पूजन माझ्या हातून होतं, पण मी विसरलेलो असतं का तुम्ही दाढी लावलेली आहे.
हं.
त्या महाराजांचा भक्तच असतो मी. आणि झाल्यानंतर मग त्या दाढीचं काम मी करतो.
मला ॲक्चुअली तेच प्रश्न विचारायचा की अ, एकीकडे मनामध्ये आपल्या शिवभक्ती आहेच. सो ती शिवभक्ती असताना औरंगजेबाची भूमिका साकारताना महाराजांना किंवा छत्रपती संभाजी महाराजांबद्दल अ, त्यांना जो छळ केला, तो एक औरंगजेब यांची भूमिका साकारताना तुम्हाला ते सगळं करायचं होतं. तर तेव्हा ते काय काय मनात यायचं?
नटांमध्ये एक इन्सेप्शनमध्ये जाण्याची कला निर्माण झालेली असते की त्या क्षणापुरते तुम्ही तसे वाटलाच पाहिजेत, नाही त्या लोकांना कसं खरं वाटेल.
हं.
तर जेव्हा एखादी कलाकृती करत असता तेव्हा त्या कलाकृतीविषयी प्रामाणिक असायलाच पाहिजे. हृदयावर तुम्ही दगड ठेवून कित्येक वेळा बोलता हे मान्य आहे.
हो.
आणि जेव्हा त्या स्वप्नात आम्ही म्हणतो स्वप्न निर्माण करतो एखाद्या सीनमध्ये, एखाद्या शॉटमध्ये, स्वप्न संपल्यानंतर आम्ही दोन मिनिटं शांत बसतो की एक नमन असतं.
हं.
आणि महाराज असं व्यक्त करतात, चांगलं काम केलंस. तर ती भावना कधीच हे होणार नाही की ती दिवसेंदिवस करता करता वाढतच जाणार आहे. जसे आपल्याला अजून अजून समजत जातात महाराज, कारण अजूनही मला वाटतं महाराज कोणाला नीट समजलेच नाही आहेत. ते दिग्पालच्या निमित्तानं आम्हा आम्हाला स्वतःला एक एक माणूस म्हणून एक वेगवेगळे लेयर्स कळतात महाराजांचे.
हो.
तर ते लेयर्स आता ह्या चित्रपटांद्वारा हळूहळू पोचतात लोकांपर्यंत. त्या लोकांना त्या त्याच्यातलं काय नक्की आत्मसात करायचं हे फार महत्त्वाचं आहे आणि ते करतायत हळूहळू. फक्त गर्जना करून टीके लावून महाराज नाही येऊ शकत.
बरोबर.
त्याच्या आतमध्ये काय आहे फार महत्त्वाचं आहे. आणि हे औरंगजेब करताना पण मला जाणवतं की अरे वा, हे मलाही माहीत नव्हतं. आणि नक्कीच कलाकार म्हणून एक वेगळी कलाकृती करताना मजा येतेच. आणि ती कलाकृती करताना राजांविषयी आदर अजून वाढत जातो.
हं.
उलटं येतं, ॲक्च्युली उलटं येतं.
<chuckles>
त्यामुळे ते असं खालावत कधीच जाणार नाही ते. म्हणजे कधीही असं नाही की समजा मी पाकिस्तानचा बॉलर आहे, मी बॉलिंग करतो आणि तेंडुलकर आउटच होत नाही, की मी बॉल टाकला आणि धोनी सारखाच मारतोय मला. एका बॉलला तो उभा राहतो, म्हणतो ह्याला कसा आउट करू मी चायला.
हं.
तर तसंच एक हे होतं ना, पण तो रिस्पेक्ट असतो टुवर्ड्स the बॅट्समन.
बरोबर. कारण अ, प्रत्येक वेळेस आपण जी, जी म्हणजे तुम्ही कलाकार म्हणून जेव्हा ती भूमिका साकारता, नक्कीच त्याचा अभ्यास करणं, अ, संशोधन स्वतःचं करणं, कारण दिग्दर्शक किंवा त्यांच्या टीमकडून तुम्हाला एक ब्रीफ मिळालेलं असतं.
बरोबर, मिळतच मिळतच.
पण एक कलाकार म्हणून तो अभ्यास असणं, ते वाचन असणं फार गरजेचं असतं. तर तुम्ही या भूमिकेसाठी पर्टिक्युलरली कसं अभ्यास आणि कसं एकूण हे केलं?
अ, खरं सांगायचं तर की मी दररोज म्हणायचं ट्रेड सिक्रेट. मी माझं सिक्रेट सांगितलं तर मग प्रॉब्लेम होईल.
<laughs>
<laughs> पण माझी स्क् जी स्क्रिप्ट असते किंवा मला अ, मला टेक्निकल पुस्तकं वाचायला आवडतात. मला गोष्टीची पुस्तकं फार कादंबऱ्या मी मला नाही अ, वाचण्याची सवय. तर अ, जे इतिहासकार आहेत त्यांच्याशी खूप वेळ गप्पा मारतो मी. किंवा दिग्पाल म्हणतो आज दुपारी जेवायला येतो ऑफिसला.
हं.
मग ते जेवताना ज्या गप्पा होतात त्याच्यातनं ते कळत जातं.
बरं.
आणि ज्यांनी लिहिलंय त्यांनी खूप अभ्यास केलेला आहे ऑलरेडी. सगळंच त्याचं वाचून झालेलं आहे. खूप अ, मोठ्या मोठ्या इतिहासकारांबरोबर गप्पा मारून झालेल्या आहेत. तासन तास वर्ष काढलेत त्यांनी. तर त्याचा जो अर्क आहे तो अर्कच आम्हाला पाजतात खरं सांगायचं तर. आणि तो अर्क प्यायल्यानंतर कळतं की आपल्याला काय काय कोणत्या कोणत्या दिशेला जायचं आहे. त्याचे जे बॅरियर्स असतात त्या बॅरियर्सच्या बाहेर नाही आणि त्या बॅरियर्सच्या आतमध्ये राहून तुम्हाला ते करायचं.
हं.
तर तो जो अभ्यास आहे तो स्क्रिप्ट मिळाल्यानंतर खरं सुरू होतो.
अ, थोडंसं मला मागे जायचं होतं की मॉडेलिंगपासून तुमचा प्रवास सुरू झाला.
हो, बरोबर.
इंजिनिअरही आहात तुम्ही. मग अभिनय क्षेत्राकडे कसं वळलात?
अ, तसं म्हटलं तर चुकूनच वळलो. म्हणजे असं लहानपणापासून अ, केस वाढवलेत आणि असं करतोय. मी आरशात कधी बघायचो नाही. स्विमर क्रुकट असायचा माझा, स्विमर आहे मी आणि स्पोर्ट्समन आहे हार्डकोर.
ओह! <chuckles> हो.
तर कुठेतरी अ, नोकरी करत असताना म- माझी बायको अ, आर्ट स्कूलमधनं आणि ती नाटकातनं कामं करायची.
हं.
तर तिला पटवण्याच्या नादामध्ये मी गेलो आणि ती पटल्यानंतर मी माझ्या इंजिनिअरिंगच्या कामाला लागलो.
वाह!
पण कळत न कळत ती मंडळी जोडत गेली. आणि मग अ, जय हिंदसाठी सुरुवातीला मॉडेलिंग केलं पुण्यामध्ये. आणि ते केल्यानंतर अ, जर व्यवसाय करायचा तर मुंबईलाच जावं लागणार आहे. मग नंतर मुंबईला येणं सुरू झालं. काय नाटकातनं कामं केली पुण्यामध्ये. मुंबईत गेल्यानंतर मग रॅम्प मॉडेलिंगचा जो होता तो फार वेगळं होतं.
हं.
मग आई अ, मग एक एक मंडळी भेटत गेले की बाबा इथे ऑडिशन्स द्यायचे असतात, फेमसमध्ये ऑडिशन्स द्यायचे असतात, तिथे चालू असतं. मग तिथे ऑडिशन्स देऊन मग पहिली ॲड मिळाली, ती उत्तम झाली. एकाचे चार झाले, चारचे सोळा, सोळाचे बत्तीस, असे एकशे ऐंशी प्रोडक्ट्स करणे झालं. पण ते मॉडेलिंग जे आहे ते अ, ते फक्त उभं राहिलं आणि फोटो काढला असं नव्हतं. त्याच्यामध्ये एक स्किट होतं, तीस सेकंदाचं एक एक नाट्य असायचं, ज्याच्या नाट्या थ्रू तुम्ही ते प्रोडक्ट विकायचा.
हं. ओह!
की एक ॲड फिल्म बघितलं त्यामध्ये नाट्य असतं, एक स्किट असतं.
हां.
तर तो जो कलाकार होता म्हणताना मला अरे हा तर मॉडेल आहे यार, पण हा ॲक्टिंग बी करताय यार. तर असं ते दोन्ही सुरू झालं. मग करत करत मग हळूहळू मग फिल्म सुरू झाल्या. मग ते दामिनी सिरियल मला पहिल्यांदा केलं, मग स्वामिनी झालं. मग एक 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 करत करत ते वाढत गेलं आणि here I am.
Exactly.
<laughs>
बरं, इत- अ, हिंदीत देखील तुम्ही खूप कामं केली आहेत.
हो.
अनेक दिग्गजां दिग्गज कलाकारांसोबत कामं केली आहेत. तर कोणत्या हिंदी कलाकाराकडून मिळालेली कॉम्प्लिमेंट किंवा एखादा किस्सा खास लक्षात आहे का?
अ, सलमान खान आणि मी एकाच प्रेमाइसमध्ये जवळजवळ चार चार पाच वर्ष आम्ही राहिलो.
आणि एकदा माझा मित्र अ, दबंग पार्ट वन चालला होता, तर अभिनव चांगला मित्र आहे, तर तो यायचा, गाना चल रहा है यार, चल आता हूँ तेरे रूम में.
हं.
तर एकदा म्हटलं, यार तेरा खाना मंगा के रखा है. तो म्हणाला, नहीं, भाई ने पकड़ के रखा, तू ही आजा. तुम्ही कधी भेटलो नव्हतो. आणि मी आपलं मराठी सुरू झालं आणि गप्पा मारत होतो. नहीं नहीं, तू मराठी में बात कर यार, तेरी मराठी बहुत प्यारी है. मला येतंय पण समझ लेता हूँ यार. हां. आणि thank you. मराठीत बोलायचं, हिंदीत ते उत्तर द्यायचं. आणि म्हटलं, तुमच्या आईच्या हातच्या जेवणाबद्दल भयंकर कौतुक ऐकलंय. अ, तो खाना खा के जाएगा अभी. आणि स्वतः वाढलं त्यांनी आणि मी ते ते अप्रतिम होतं जेवण.
ओह!
मग ते ग- नंतर आम्ही एकत्र प्रेमरतनमध्ये काम केलं, पण आमचं समोरासमोर काम नव्हतं.
हं.
तर कामाविषयीपेक्षा माणूस विषयी म्हणून खूप कौतुक झालं त्याच्याकडनं. अरे यार, राजा को बुलाओ यार. कारण वेगवेगळे राजा आणि एन डी स्टुडिओ आमचं समीकरण होतं.
हां.
पण एकदा त्यांच्याकडे गेलं की खूप वेळ बसायला लागायचं. सातची शिफ्ट असायची.
हो.
अरे यार, वो आता नहीं है, उसको बुलाओ एक बार, खाना खाने के लिए बुलाओ, माँ के हाथ का खाना है बना के रखा है.
<laughs> हो.
मग एक दोन वेळा ते एकटे असले की मग आम्ही मी जायचो. मग येऊन, आजा यार, तेरे कब से इंतजार कर रहा हूँ, वो तेरा घोडा अच्छा है, मैं अभी लूंगा. म्हटलं हां. तर मी बाईक घेतली होती.
तुमच्याकडे घोडा?
मी मग एक सांभाळला होता. सांभाळला म्हणजे घोडेवाल्यांचा होता, पण ती परमनंट घोडी होती माझी, जेनेट नावाची.
हां. ओह! वॉव!
आणि तिच्याशी खूपच वेगळं समीकरण होतं माझं.
तिच्या समीकरणाबद्दल ऐकायला आवडेल.
अ, जेनेटचा एक किस्सा होता की जेनेट दिवसभर पळवत होतो मी, दमली होती बिचारी, तर मलाही जाणवत होतो.
हं.
तर आमचे कॅमेरा म्हटले, अरे महाराज एक शॉट चाहिए. म्हटलं यार थक गई है, लाईट नहीं नहीं, लाईट जा रही है जल्दी. मी डिसमाउंट झालो, चली जा जेने, बिस्किट दिला तिला, म्हटलं शेव आखरी शॉट है, इसके बाद तू तबेले जाएगी, मैं मेरे रूम में जाऊंगा. हां, तिथे ती भाषा कळायची. मी माउंट झालो आणि तिने जो काय असं गॅलप दिला, गॅलप झाल्यानंतर कॅमेरा झाल्यानंतर थांबली.
वॉव!
महाराज और एक मिलेगा? अभी नहीं मिलेगा, चल जेनी. आणि मी तिला पकडायचो पण नाही. गप्पा मारत मारत की ती माझ्या मागे मागे यायची, एक थाप मारायचो, जा अभी तू यहाँ से.
हां.
ती आपल्या आपल्या स्टेबलमध्ये एकटीच चालत जायची, मी माझ्या रूममध्ये जायचो.
हां. ओह!
तिला कानाला हात लावलेला आवडायचा नाही, पण माझी मुलगी यायची त्या सेटवर, सरस्वती यायची आणि तिला माहिती होतं जेनेटला की सरस्वती, हां, ती कानाला हात लावायची, ती काही नाही म्हणायची.
हां. की तुम हां.
पण मी जरी कानाला ते हंग ते दातच दाखवायची मला डायरेक्टली जेनी.
ओह!
आणि तिला बसवायचं तिच्यावर आणि ती आपली Jenny one two one two करत जायची. तिला चक्कर मारून आणायचं, काय नाही कोणी नाही लागायचं.
So sweet.
सगळी गोल चक्कर मारणार तिला, मग तिला उतरवायचं, म्हटलं, चल जेनी. मग तिला घेऊन जायचं, तिला फुटाणे खाऊ घालायचं. आणि जवळजवळ तिला दोन एक वर्ष सांभाळलं, नंतर ती गेली अनफॉर्च्युनेटली, पण तिची नाल अजून माझ्या घरी आहे.
हो.
अशी ती माझी डार्लिंग जेनेट.
So sweet.
<laughs>
बरं, एक पुन्हा चित्रपटाकडे यायचं होतं मला, की अ, बरेच ऐतिहासिक पट एकामागून एक येत आहेत. म्हणजे दिग्पाल सर देखील करत आहेत आणि अजूनही.
Bye bye bye.
पण तो एक अ, एक तो एक एरा येतो, तो एक काळ येतो ऐतिहासिक पटांचा. तर बऱ्याचदा असं होतं, की सगळेच ऐतिहासिक पट चालतात का? तर असं नाही. पण अ, त्या एक्झॅक्टली त्या ती ती मांडणी आणि त्या सगळ्याबद्दल एक कलाकार म्हणून तुम्हाला काय वाटतं?
ती लाट आहे, ती लाट आहे. खरं सांगायचं तर दिग्पाल सोडून मी कोणते मला विचारलं होतं, पण लकीली ते चांगले मित्र होते. म्हटलं खरं सांगू, दिग्पाल आहे म्हणून करतो ना, तर मलाही, कारण मी वर्षानुवर्ष ऐतिहासिक करतोय चित्रपट, सिरियल्स केलं, झाशी की राणी केलं, अशोका केलं, महाभारत केलं, बुद्ध केलं, सगळे राजे केले, वेगवेगळ्या एरामधले म्हणता येईल.
हो. हो.
तर एक नाविन्य असतं, म्हणून दिग्पालच्या चित्रपटामध्ये मी प्रत्येकच वेगवेगळ्या भूमिका करतो. कधी निगेटिव्ह करतो, मामा शेलार मामा केले, कान्होजी राजे जेधे केले, आता औरंगजेब किंवा बाग अजून एक फिल्म आहे त्याच्यामध्ये मुक्ताईमध्ये वेगळेच विठ्ठलपंत करतो.
हो.
तर हे सगळं एक टीम म्हणून फार मजा येते.
हं.
असं काही नाही की तू वाईट करतोस बाबा, मी तुझ्यावर नाही करणार, पण मी प्रॅक्टिकली की तू सोशल कर ना, एक ॲक्शन फिल्म कर आजच्या एरामधली, सूट सूट बूटमध्ये कर, मी करेन.
हं.
पण म्हटलं हे बहुतेक आत्ता मी जे एक एरिया आहे तो फक्त दिग्पालसाठीच ठेवलेला आहे आणि म्हणून एवढंच करणं होतं ऐतिहासिक, बाकी सगळं सोशल करणं होतं.
नक्कीच. आणि तुम्हाला पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. सोळा तारखेला चित्रपट येतोय.
हो,
जाता जाता प्रेक्षकांना काय सांगाल?
सोळा तारीख लक्षात आहेच तुमच्या, येणार आहात हेही माहिती आहे मला, पण येताना एकटं नका येऊ, छान मित्र घेऊन या, मित्रमैत्रिणी घेऊन या, आपल्या परिवाराबरोबर एकदा चित्रपट बघा आणि तोच जोश ठेवा. हर हर महादेव.
तर नक्की Shivrayancha Chava हा चित्रपट सोळा फेब्रुवारीला प्र- चित्रपटगृहात येतोय. तुम्ही देखील जा आणि हा चित्रपट कसा वाटतो हे आमच्यापर्यंत तुमच्या प्रतिक्रियामार्फत नक्की कळवा. भेटूयात पुन्हा एकदा. धन्यवाद.
जय शिवराय.